पुनतगाव ग्रामपंचायत व ग्रामस्थांच्या वतीनं भव्य नागरी सत्कार सोहळा. पुनतगाव, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर येथील ग्रामपंचायतसह मान्यवर ग्रामस्थांच्या वतीनं छत्रपती संभाजीनगर येथे समाजसेवेमध्ये सदैव अग्रेसर असणारे पुनतगावचे युवा नेतृत्व सन्माननीय फिरोजभाई शेख उर्फ मोहसिनभाई यांच्या सर्वांना सोबत घेऊन चालण्याची सामाजिक कार्याची दखल घेऊन त्यांना भारतीय काँग्रेस पक्षाच्या छत्रपती संभाजीनगर शहर अल्पसंख्याक विभागाच्या उपाध्यक्षपदी नियुक्ती प्रदेशाध्यक्ष यांच्या सूचनेनुसार तसेच जिल्हाध्यक्ष अनिस पटेल व शहराध्यक्ष मोईन इनामदार यांच्या मार्गदर्शनामध्ये नियुक्ती झाल्याबद्दल गावामध्ये आनंदाचं वातावरण निर्माण होऊन उत्स्फूर्तपणे प्रसन्न वातावरणात त्यांचा भव्य दिव्य नागरिक सत्कार समारंभ मोठ्या आनंदानं आणि थाटामाटानं पुनतगावमध्ये ग्रामपंचायत कार्यालयासमोर साजरा करण्यात आला. याप्रसंगी पुनतगाव ग्रामपंचायतचे विद्यमान सरपंच सुदर्शन वाकचौरे पाटील, पाचेगाव ग्रामपंचायतचे माजी सरपंच श्रीकांत पवार, माजी सरपंच साहेबराव पवार तसेच विशेष सहकार्य करणारे सामाजिक कार्यकर्ते रज्जाकभाई शेख, डॉक्टर शामराव काळे, ॲडव्होकेट भारतभूषण मौर्य, ॲडव्होकेट सोमनाथ वाकचौरे यांचे अनमोल सहकार्य लाभले. या प्रसंगी अशफाकभाई देशमुख, अब्दुलभाई शेख, ज्ञानेश्वर वाघमारे, खतीबभाई शेख, अरुण तागड, पंडोरे महाराज, हिरालाल वाघमारे, भाऊलाल वाघमारे, मनसे अध्यक्ष दिगंबर पवार, दत्ता काळे सर, मोहन पवार, आप्पा उन्हाळे, पवन वाघमारे, सोसायटीचे चेअरमन नामदेव पवार, अशोकभाई शेख, उद्योजक बापूसाहेब पवार, सतीश वाकचौरे सर, अनिल वाकचौरे, इब्राहिम इनामदार, इसाक इनामदार, कयूम इनामदार, भैरव वाघमारे, शब्बीर शेख, बापू लांडगे, वसीम शेख, रियाज शेख, सद्दाम शेख, अमजद शेख, शाबीर शेख, अलीम जावई, समीर सय्यद व इतर मान्यवर उपस्थित होते. आपण पाहतात India Super News Marathi. प्रतिनिधी इसाक शेखसह मुनीर सय्यद.